नमस्कार, मी दीप्ती आपलं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. पैशाच्या कमतरतेमुळे किंवा आपली इन्कम कमी असल्यामुळे आपण आपल्या बऱ्याच इच्छांना मारतो. आपली फॅमिलीची इच्छा आपण पूर्ण करू शकत नाही, कारण आपल्याकडे पैशाची कमी असते, भरभराटीची समृद्धीची कमी असते. असं केव्हा होतं? जेव्हा आपलं धनस्थान हे कमजोर असतं. आपलं धनस्थान मजबूत करण्यासाठी काय उपाय करावे जाणून घेऊया. त्याआधी माझ्या चॅनलला नवीन असाल चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. व्हिडिओला सुरुवात करूया. आपलं धनस्थान मजबूत करण्यासाठी आपल्याला चांदीची एक ठोस गोळी घ्यायची आहे, त्यासोबत आपल्याला थोडी केसर घ्यायची आहे. हे दोन्ही आपल्याला पिवळ्या रंगाच्या एका छोट्याशा कपड्यामध्ये बांधून त्याची पोटली करायची आहे. ही पोटली आपल्याला आपल्या खिशामध्ये ठेवायची आहे. या उपायामुळे आपल्याला पैशाच्या समस्या कमी होतात, इन्कममध्ये वाढ होते व पैसे कमवण्याचे नवीन नवीन मार्ग आपल्याला भेटतात. दर दोन तीन महिन्यानंतर आपल्याला केसर बदलायची आहे, त्या ठिकाणी नवीन केसर घ्यायची आहे व नवीन पोटली तयार करायची आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शन नक्की कळवा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू एका नवीन विषयावर. तोपर्यंत धन्यवाद.